किती जीव मुठीत धरून बसली ती माहिती का?
पुढचा जीव येतो मुठीत धरून बसते.
आमच्याकडे छोटंसं टेडी बिअर आहे. फक्त ट्रॉलीजमधलं थोडीफार जी काही घाण होती ती आवरली. हॅलो, तर काल नेहाने आणि मी खस्तापुरी आणि शंकरपाळे बनवले मम्मी त्यांना देण्यासाठी आणि आज बनवणार आहे मी cookies. आता मी आटा cookies बनवते, नंतर मैद्याच्या cookies बनवणार आहे. तर ती रेसिपी पण मी तुमच्यासोबत शॉर्टकट शेअर करते आणि जर तुम्हाला हवं असेल इन डिटेल शेअर कर तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. सगळ्यात आधी मी यात घेणार आहे साजूक तूप. आपल्या आवश्यकतेनुसार पिठी साखर यात टाकायची. पिठी, थोडासा रवा टाकणार, एक पिंच मीठ टाकलंय, थोडी वेलची पूड.
झालं का?
सो मी आता याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेतले आणि OTGमध्ये ठेवणार आहे. तर OTGला मी आधी प्री हीट करून घेतलं आहे 180 डिग्रीला 10 मिनिट. हा जुना OTG आहे, तर त्या जुन्या OTGची प्लेट आहे, तर ते खाली ठेवते. मी ही जुन्या OTGची प्लेट साईजने छोटी म्हणून ती याच्यावर ठेवली. टेम्परेचर आहे 180 डिग्री आणि ठेवणार आहोत आपण 15 मिनिटावर. काल आम्ही बनवले होते दोन प्रकारचे cookies, एक आट्याचे आणि मैद्याचे. ते cookies झाले आणि त्यानंतर नेहाने आणि मम्मीने चिवडा बनवला, तर ते काही शूट केलं नाही, विसरले मी. आणि आज मी बनवणार आहे लाडू, ड्रायफ्रूट आणि गव्हाचे लाडू. त्याची रेसिपी मी टाकली, ऑलरेडी शेअर केली तुमच्यासोबत. मम्मी जेव्हा ऑपरेट नंतर घरी आल्या होता तर तेव्हा मी लाडू बनवले होते गव्हाचे आणि ड्रायफ्रूटचे, तर तेच लाडू मी बनवते. तरी इथे मी पिठी भाजते तुपामध्ये आणि बरीच भाजली आणि इथे ड्रायफ्रूट्स रेडी आहे, ते पण मी भाजले. आता ते मी ग्राइंड करून घेणार आहे आणि त्यात मिक्स करणार आहे. हे पीठ भाजून झाले, आता मी यात पिठी साखर टाकणार आहे आणि ही ड्रायफ्रूट पावडर पण मिक्स करून घेणार आहे. तर भैया मामा रूपा मामींकडे जेवण आहे आणि जेवणात आहे पुरणपोळी, आंब्याचा रस, कटाची आमटी, भात. सगळ्यांचा गेट टुगेदर आहे आज आमचा.
इराला समोरचे बाबा पत्ते देत आहे.
अरे वा, घेऊया. गोळा करायचे पत्ते.
काका, तुला पत्ते.
डोळे केवढे मोठे केले.
दीदीच्या याच्यावर वाटत नाही की काय बोललं जाते बाबा असं. आपण लगेच रिॲक्ट करतो की एवढं गेलं गेलं होतं हे.
जो हारेल ना त्याला सगळ्यांना आईस्क्रीम खाऊ घालायला लागेल.
नाही, एवढं नाही, पाणी भरायचं.
हा, पाणी भरायचं आहे, मी बोललोय सगळं.
जे जे पार्टिसिपंट त्यांनी सगळ्यांनी मारायचं. बापरे.
उचला तू, हात उचला.
हात उचलला नाही, उचलला नाही,
चालतं चालतं आमचे.
हा, गेला गेला.
गेला, मारत गेला.
दादू असं काय मारायला भेटावं नाही, आधी मारीत नाही.
मी टाकू का हात असं?
गाणं म्हणा, नवरा नवरी सुबड. ती उचलत नाही, मुद्दा मार खाते का काय?
कर दिदी आता बरं एकदा एकदम ती स्टाईल असते, पहिले मारू द्यायचं, मार द्यायचं आणि मग करायचं असं.
ननंदबाई मस्त.
माझ्या काकांची मुलं ना डायरेक्ट रडून टाकायचे.
झालं ना, झालं, चल.
नाही यार, ते मुद्दामून केलं.
Let's have ice cream cone.
कोणतं कवर?
चालना इडो, चालना इडो नाशिक म्हणून.
लाईट गेली आहे म्हणून उकड्यात आम्ही आईस्क्रीम खातोय. सकाळची लाईट गेली आहे आणि आता वाजले 5, तरी पण लाईट आली नाही अजून.
बाबा, मिशी भरली.
बरं ते शिकलो कसे का पंजाबी त्यांना दाड्या बिळ्या कवायला लागल्या.
ते त्यांना पण पोषण भेटून जातं दाढी मिशीला तेवढं. सो आम्ही काल लाडू बनवले होते, तर ते तुम्हाला दाखवायचंच राहिलं. तर हे गव्हाच्या पिठाचे आणि ड्रायफ्रुट्स, ज्यात मखाणे वगैरे सगळे आणि ड्रायफ्रुट्स पण आहेत, त्याचे हे लाडू आहेत. आणि हे बेसनाचे लाडू केले होते, कारण इराला लाडू वळायचे होते, मग तिच्यासाठी थोडंसं हे तयार केलं आणि खूप यमी झालेत दोघी प्रकारचे, अगदी पेढ्यासारखे लागतात. I can't control. अर्ध ज्वारीचं पीठ आणि अर्ध बेसनाचं पीठ घातलं तर असे हे लाडू बनलेत. ॲक्च्युली होते थोडे अजून पूर्ण भरलेले, ते आम्ही फस्त केले कालपासून. आणि हे त्यांच्या ट्रिपसाठी त्यांना देतो. हे पण अतिशय टेस्टी बनले. आता तेच पॅकिंग करता करता मला आठवलं, थोडी प्रोसिजर दाखवली पण ते शूट करायचं राहिलं, म्हणजे रेडी झाल्यानंतर. सो हे शंकरपाळे पण बनवले होते आणि एवढं टीन घेऊन जात आहेत शंकरपाळ्यांचा. बाबा ट्रिपला चालले म्हणून करते का ग बाबांचं फेशियल?
चला, thank you, thank you बेटा.
काय झालं का ग? डाडाला करून देशील का? डाडा विचारते Ira. चालेल म्हणते. मम्मी पप्पा ते निघतात अर्ध्या तासात, सगळे भेटायला आले. मामी, मंगरूळच्या मामी आणि इकडे मामा ते पण आहेत. इकडे बॅग झाल्यात, पुढे ठेवल्या आहेत, आता निघते.
सगळ्यांनी खाऊ. Happy journey.
नाही.
प्रवास उद्या सुखरूप या.
तू नको तक तक करू जास्त. तुम्ही सर्वजण आले, धन्यवाद. बाय Ira. Ira पण चालली.
मम्मी पप्पांची जळगाववरून ट्रेन आहे आणि आता मी आधी चाललो आहे काकांकडे. जळगावलाच असतात काका ते, त्यांच्याकडे थोडा वेळ जाऊ, भेटू, थांबू, चहा घेऊ आणि मग नंतर स्टेशनला जाऊ. आणि 8 वाजता आहे का पप्पा? 8:15 वाजता, 8:20 किंवा 8:30 अराउंड आहे ट्रेन. तिला जरा मोशन सिकनेसचा त्रास होतो आणि इराला झोप येते आणि मला काहीच होत नाही, तरी माझा अवतार बघू शकतो. आम्ही आमच्या आंटीकडे आलोय.
फक्त कमी केलं ते असं एवढे येत होते तर एवढे करून टाकले ते.
काय म्हणते मग?
म्हणजे तू कशी?
काय आमचे दादा, दादा कुठे आहेत?
गावाला.
हो का? कधी आणली तू?
मी का काही नाही, आताच कालच आली.
हो, कालच आली का? कधी जायचंय?
एक महिन्यांनी.
रोज म्हणायचं काल आली, एक महिन्यानी जायचंय.
तेच ना. हा.
तर आता आम्ही आलोय प्लॅटफॉर्मवर मम्मी पप्पांना सोडायला आणि त्यांचा फ्रेंड पण आहे सोबत, मम्मीच्या फ्रेंड उजू आंटी आणि काका आहेत. तर तेच आता ट्रेनची वाट बघतोय. परत ताई पण येणार आहे माझे आणि त्यानंतर नाशिकवरनं पण मोना दिदी येते. व्यवस्थित गोळ्या घ्या वेळेवर. बाय पप्पा, पप्पा bye bye, happy journey.
आईची आठवण येते. आई तुझी आठवण येते. तुझी आजी नको करू. चांगली राहिला आई मी.
बघितलं, मम्मी पप्पा चार धामला गेले आणि ते गेल्यानंतर आम्हाला खूप बोर होतं आहे सगळ्यांनाच. तर आम्हाला बोर होत होतं म्हणून आमच्याकडे आम्ही एक छोटंसं बेबी बोलवून घेतलं. हे छोटंसं गोड बाळ वैष्णवीचं आहे. ही माझ्या मामांची मुलगी आणि ती दुपारी आली होती. मग आज आम्ही तिला थांबवून घेतलं, म्हटलं थांब इकडे. आणि आम्ही पिल्लूसोबत खेळतोय, खूप मज्जा करतोय. आधी आमचं चाललं होतं की बेबी नाही आणायचं घरात आणि ह्या बेबीला बघून आमचं कुठेतरी विचार होतोय की घरात बेबी आणायचं असं. मध्येच आमचं असतं ऑन ऑफ चालू असतं, बेबी आणायचं नाही आणायचं. मग गेल्या वर्षी खूप चाललं होतं इराचं की बेबी ॲमेझॉनवरून ऑर्डर कर, मग मागवून घे. आणि मध्यंतरी तिचं बऱ्याच दिवसापासून नाही चाललं होतं की नाही बेबी नाही आणायचं, तिला जरा इन्सिक्युअर फील होत होतं. पण नाव शी कन्व्हिन्स्ड की बेबी आणायचं. <laughs> Thank you baby, तुझ्यामुळे आमची इरा बेबी कन्व्हिन्स झाली आहे बेबी आणण्यासाठी. आणि इरा तर म्हणते आपण ह्याच बेबीला घेऊन जाऊ, दुसरं बेबी आणायचीच गरज नाही. तर आम्ही तिच्या मम्मानी जर हो म्हटलं तर आम्ही बेबीला घेऊन जाऊ, <laughs> कारण ते बेबी इतकं शाणं आहे, इतकं गुणी बाळ आहे की ते त्रासच नाही देत कुणालाच नाही. You can see मला किती घाम आलाय. अगदी आताच फॅन बंद केला तरी घाम आलाय. जळगाव जिल्हा, जे कोणी जळगाव जिल्हा आणि धुळे जिल्ह्यातले असतील ते समजू शकतील. आता वाजले रात्रीचे 10 आणि आमच्या वहिनीबाई मम्मी पप्पाने किती उशिरा जेवायला देते <laughs> का ग? हा बघा नंदीला किती त्रास देते वहिनी. <laughs> Just kidding. Actually आमच्याकडे पावभाजीसाठी जर सामान नव्हतं तर सुधूला आणायला सांगितलं. त्याचं शॉपनंतर त्यांनी आणलं आणि आता ही मस्त गरमागरम पावभाजी आम्ही खाणार आहे. नेहाने आणि मी आम्ही दोघांनी मिळून बनवली आहे. आणि इकडे बनवला आहे शेजवान राईस. तोपर्यंत काही नव्हतं बनवायला म्हणून शेजवान राईस बनवला. आता भाजी झाली आहे, पाव गरम करणार आहे आणि जेवायला वाढणार आहे. तर नेहा भूक लागली बाळा, लवकर दे जेवायला. आमचं पिल्लू पाणी पण प्यायला लागलं आता. उन्हाळाच एवढा आहे, गरमी पण होतीये, काय काय करायचं. आम्हाला फक्त एसीच्या रूममध्येच आवडतं, बाहेर आम्ही रडतो. Okay okay, done done done. तुला पकडते का बेबीला? पकडते, येते, पकडा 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 व्यवस्थित सावकाश. हा, इरा दिदी झाली बाबा, इरा मोठी झाली. तर आमचे जेवण झाले आणि आता मी झोपतोय आणि आमच्याकडे छोटंसं टेडी बिअर आहे. इराची सई मावशी आणि इरा आता उठली आहे झोपेतून. गोलू मामा पण आलाय पुन्हा. आणि आम्ही इकडे चहा घेत होतो. माझा चहा संपला, आता हे चहा घेत आहेत. आम्ही बघतोय आमचे व्लॉग्स, जुने व्लॉग्स टीव्हीवर बघतोय, छान वाटतंय बघायला. आणि एक मेंबर होता पण त्याला बोर व्हायला लागला आमचे व्लॉग्स बघून, म्हणून तो पळून गेला. आमच्या मामीला पण बोर होत आहेत व्लॉग्स म्हणून ती परत परत किचन मध्ये जाते. का ग इरा, इतके बोरिंग व्लॉग्स आहे आपले? हा, इतकी क्यूट आहे इरा लहानपणाची, इरा आणि अनु.
Today we are cleaning fridge आणि हे एका बाजूचं आम्ही स्टफ काढलं आहे, एका बाजूचंच एवढं आहे आणि दुसऱ्या बाजूचं बरंच काही आहे. इकडे पण आतमध्ये बरंच ठेवलं आहे. मोठ्या फ्रीजचं हा एक डिसॲडव्हान्टेज आहे की आपण खूप सारं कोंबत जातो आणि खूप पसारा होतो आणि क्लिनिंगला खूप वेळ लागतो. तर आता काढलं आहे, तर बघू किती वाजतात आम्हाला. तर आता 1:30 वाजले, अजून जेवण पण करायचं आहे, स्वयंपाक करतोय. तर तुम्ही फ्रीजचा अवतार बघितला होता आणि आता माझा अवतार बघू शकताय फ्रीज आवरून. तर नेहाने आणि मी मिळून फ्रीज आवरलं. तर एवढं फ्रीज आवरायला आम्हाला 2 तास लागले जवळपास. तरी पण ते ऑर्गनाईजसारखं नाही वाटत, पण आवरलं आम्ही सगळं घासून पुसलं, स्वच्छ धुवून वगैरे सगळं ठेवलं आहे. आणि बऱ्याच एक्सपायर झालेल्या वस्तू होत्या, त्या काढल्या आणि फेकल्या. आणि आता वाजले सायंकाळचे 5:45. तोपर्यंत आम्ही आवरतच होतो घरातला. तर हे सगळं आवरून झालं आहे चकाचक, म्हणजे वरचंच क्लिनिंग केलं आहे, डीप क्लिनिंग बाकी आहे. डीप क्लिनिंग केलं नाही, फक्त ट्रॉलीजमधलं थोडीफार जी काही घाण होती ती आवरली आणि फ्रीज आवरला. आता मी थोडा वेळ आराम करते, थोडी विश्रांती घेते, कारण Ira पण झोपली इथे आणि तिकडे सई झोपली आहे आणि नेहा फ्रेश होते, मी पण जरा फ्रेश होते आणि आराम करते.
Hi, hello.
Hello, कोण आहे?
Trip मध्ये तुझी मैत्रीण विशेष म्हणजे चांगली काळजी घेते आमची सर्वांची.
हो ना.
स्नेहल दीदी.
का सुंदर नजारा आहे, खूपच छान आहे.
हो ना.
आणि माहिती आहे तुला, तुझे सगळे युट्यूबरच्या मम्म्या भेटल्या आज.
म्हणजे?
हा, युट्यूबर असेल तुझे सबस्क्रायबर म्हणते, सबस्क्रायबर त्यांच्या मम्म्या.
सबस्क्राईब.
तुम्ही श्रद्धाच्या मम्मी का म्हणे.
अच्छा अच्छा.
हा. असं जवळजवळ ब्राह्मणांपासून तर किती जणांचे सबस्क्रायबर करून घेतले, सबस्क्राईब करून घेतले मी.
बाबांचं म्हणणं आहे 100 एकर जमीन होते बा, आम्ही गरीब होतो म्हणे.
जे मोठे होते वाव ना घालायचे पायात तीन तीन ठिकाणी चपलांना एवढा तागायचा, सर्वांना सारख्याच प्यांडा, सर्वांना सारखाच शर्ट, असं अलग अलग नव्हतं. कोणाला राग नको, कोणाला राग नको, सर्वांना सारखाच शर्ट आणि सारखाच प्यांडा.
बाबा सगळं चांगलं केलं, पण तो आजी फिरवलं नाही, फिरवलं नाही तुम्ही.
अरे तुम्हाला कोणाला जमत नाही आजीचे
एवढं तुम्ही चार धाम केले की खाली जाऊन आले.
नाशिकला फिरवलं, त्र्यंबकेश्वरला फिरवलं, आज रिकामाने फिरवलं, पूजाला बसवलं.
पण माझी नाही घेऊन फिरलं आणि एकटे एकटे फिरले. आजीला फिरवायचं तर एकटं.
आजीला पूजेमध्ये अडकून द्यायचं.
आता एकटे एकटे मजा मारायचे. एक एकटे मजा मारायचे.
त्र्यंबकेश्वरला फिरवलं, येत नाही गेला आम्ही.
आई जवळजवळ फिरवलं तुम्ही, लांब लांब एकटे गेले मस्त.
अरे महाराष्ट्रात देवभूमी आहे, तुला काय माहिती, देवभूमी आहे महाराष्ट्रात.
एकच वेळेस ना मग.
गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर सर्व फिरवलं.
मग महाराष्ट्रात ना, मग बाहेर का बरं नेलं? बिचारे आजीला फिरवलं असतं. बिचारे आजी.
हो.
कट्टी आहे कट्टी.
का तुला भेटायसाठी एवढा घाई गडबडीत आलो मी म्हटलं.
अरे तेच ना, मला तेच नको होतं ना, घाई गडबडीत कशाला, सावकाश आहे असं म्हणत होते.
पुढच्या आठवड्यात येणार असं.
घाई गडबडीत आले तुम्ही 9:30ला पोहोचणार होते 9ला आले.
नाही, 5, 5:15 निघालो मी.
किती जीव मुठीत धरून बसली ती माहिती का?
थोडंसं जीव येतो पुढे धरून बसते. काय काय राग करते ग? गोल गोल चेहरा आहे, राग पण येत नाही बघ. गोल चेहरा वगैरे वाटत नाही का असं गोलमाल झाला हा?
आणि
प्रवास कसा होता?
प्रवास काही नाही, टेन्शन मध्ये होता. श्रद्धा काय म्हणेल, श्रद्धा काय म्हणेल, एवढा अर्धा प्रवास टेन्शन होता.
किती घाबरता जिजू तुम्हाला बघा.
हो ना, खूप घाबरता बापरे.
तिला राग याच्यामुळे आला की मी नाशिकहून एकटा ट्रॅव्हल करत आलो, तुला भेटायची ओढ होती ना, त्यात त्यात दगदग काय झाली असती.
कारण आतापर्यंत त्यांनी एकटं ट्रॅव्हल नाही केलं, म्हणजे एकटे ड्रायव्हिंग नाही केली आहे.
केले तसं मी.
पण मी सोबत असायची ना, मी रोकटोक करायला
म्हणजे नाही, तेच ना, असं मला एक्सपिरियन्स घ्यायचा होता एक असं.
एकटं फिरायचं.
नाही का असं ड्रायव्हिंग रात्रीचं वगैरे असं. आपल्याला आता लॉंग ड्राईव्हला जायचं, लॉंगला कुठे कुठे फिरायला जायचं, लेह, लडाख, नंतर डलहौसी, देहरादून वगैरे असं.
कुठे कुठे जायचं आधी प्लॅन करा मग. बघू बघू.
दुपारचे 3:30 वाजले आता आणि निघतो आम्ही लवकरच. म्हणजे
नाही थोडं बघायचं.
अच्छा, हिला वाटतं राहते तिचे, कारण तिथे थोडं प्रॉब्लेम झाला डोळ्यांना. छान आमरस पोळीचं जेवण झालं आणि आता निघतोय. आणि आता नेहमीचा जाण्यापूर्वीचा कार्यक्रम चालू आहे. दोघांनी ठरवून रेड रेड ड्रेस घातलं होतं का?
काळजी घ्या, एन्जॉय करा. हा.
तू करू नको, तू पण जिजू ना, जिजू चिडचिड नको करू.
Thank you Sudhu, तूच समजून घेतो रे. 3:30 वाजता निघालो आम्ही भडगावून. आता मालेगावजवळ आहो आमच्या नेहमीच्या हॉटेलला सुखसागरला. इराणी तिचे आवडते फ्राईज खाल्ले. काय खाल्ले?
फ्राईज.
फ्राईज खाल्ले, अच्छा. आणि मी पाणीपुरी खाल्ली. आणि आमच्याकडे एक पेशंट आहे जे मागच्या सीटवर झोपले आता. तर श्रद्धाला ॲक्च्युली सकाळपासून ॲक्च्युली सकाळ थोडा त्रास होतोय, ऊन लागल्यासारखा थोडा त्रास झाला आहे, म्हणजे मळमळ होते. पुरणपोळी आमरस खाल्ल्यापासून तिला म्हणजे ते पण जात नव्हतं जास्त तिला. आणि श्रद्धाने संध्याकाळचा चहा पण नाही घेतला, म्हणजे सिरियस प्रॉब्लेम नाही आहे, <laughs> पोट खराब झालं असताना मोस्टली.
सिरियस प्रॉब्लेम आहे काय?
तर आता निघतोय आता इथून सुखसागरमधून आणि पोहोचतोय 1.5-2 तासात नाशिकला. काय बाय बाय.
पोहोचू नाशिकला.
हो.
आणि नवरा माझा नवसाचा.
नवसाचा.
कॅमेराकडे नाही बघत, इकडे बघ.
अच्छा, सॉरी.
इकडे बघायचं, इकडे कॅमेराकडे.
तुझ्याकडे नजर जाते ना परत परत माझ्याकडे.
हो.
आहे ना बेटा, बरोबर आहे ना? आणि Ira मम्माला आराम करताय म्हणून पुढच्या सीटवर बसली आहे. चला बोलतो तुम्हाला नाशिकला गेल्यानंतर.
आणि गाणे लावू आपण वेडा.
मध्ये स्टॉप आहे का आपला?
नाही.
ठीक आहे, चला भेटतो तुम्हाला, बोलतो तुमच्याशी पुढे.
जाऊ.